नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या आपल्या युट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण गाईची किंवा म्हशीची गर्भपिशवी साफ करण्याची खरंच आवश्यकता आहे का या विषयावर आज आपण सविस्तर बोलणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून आपल्याला या विषयाची संपूर्ण माहिती सविस्तर मिळेल. तर बऱ्याच वेळेस काय होतं की आपण गाईची किंवा म्हशीची EI करतो किंवा मग क्रॉस करतो, तर ती गाभण राहत नाही. एकच वेळेस आपण EI करतो, तर दुसऱ्या वेळेस ती उलटल्यानंतर आपण आपल्या डॉक्टरांना किंवा आपण शेतकरी हे विचार करतात की आपण आपल्या गाईची किंवा म्हशीची जे तर गर्भपिशवी साफ करून घेऊया. तर ही खरंच गरज असते का? तर गर्भपिशवी साफ केव्हा करावी त्याचे लक्षणं मी आज आपल्याला सांगणार आहे. जर हे लक्षणं तुमच्या गाईमध्ये असतील तरच आपण आपल्या गाईची किंवा म्हशीची गर्भपिशवी साफ करून घ्यायची आहे. तर त्यातलं सर्वात पहिलं जे लक्षण आहे तर ते म्हणजे त्या अगोदर आपण सर्वप्रथम आपण माझ्या म्हणजे नॉर्मल माज कसा असतो, नॉर्मल हीटचे लक्षणं काय आहे ते आज आपण बघून घेऊया. तर नॉर्मल हीटमध्ये काय होतं, तर पहिल्या दिवशी हीटचा जो पहिला दिवस असतो त्या दिवशी घट्ट स्वरूपाचा सोट हा डिस्चार्ज, आपण सोट किंवा डिस्चार्ज जो आहे तर तो पडत असतो. आणि दुसऱ्या दिवशी काचेसारखा डिस्चार्ज पडत असतो. काचेसारखा तो कसा ओळखायचा, तो ज्यावेळेस जमिनीवर पडतो ना त्यावेळेस आपल्याला आरपार दिसतं त्यातून, तर तो काचेसारखा सोट असतो. हा तिसऱ्या दिवशी सुद्धा पडू शकतो, तिसऱ्या दिवशी. आणि चौथ्या किंवा पाचव्या दिवशी ब्लड येतं. ही झाली नॉर्मल कंडिशन. पण ज्यावेळेस आपल्या गायीची गर्भपिशवी खराब असते त्यावेळेस जे लक्षण आहे ती मात्र वेगळी असतात. तर त्यातलं पहिलं लक्षण जे आहे तर हिटवर आल्यानंतर पहिल्या दिवशी जो सोट असतो घट्ट स्वरूपाचा, तर तसा सोट हा कायमस्वरूपी म्हणजे दुसऱ्या दिवशी पण तसाच असतो, तिसऱ्या दिवशी पण तसाच असतो घट्ट स्वरूपाचा, म्हणजे काचेसारखा सोट दिसतच नाही. पाचव्या दिवशी, चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी पण सोट तसाच असतो. हा जर असाच घट्ट स्वरूपाचा असला तरच आपण आपल्या गाईची गर्भपिशवी साफ करून घ्यायची आहे. दुसरं जे लक्षण आहे तर त्यामध्ये काय होतं, तर हिटवर आल्यानंतर गाय जी आहे तर तिची हिट जी आहे तर ती कंटिन्यू असते. म्हणजे चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी, सहाव्या दिवशी, सातव्या दिवशी जर कंटिन्यू जर आपल्या गायीची हिट जर कंटिन्यू राहत असेल तर त्यावेळेस सुद्धा आपण आपल्या गायीची गर्भपिशवी साफ करून घ्यायची आहे. त्यासोबतच तिसरं जे लक्षण आहे, तिसरं लक्षणामध्ये काय होतं, गाय जे आहेत तर ते आपण नॉर्मली जे असतात तर 21 दिवसानंतर रिहीट दाखवतात. म्हणजे आज हिटवर आल्यानंतर याच्यानंतर 21 दिवसानंतर परत हिटवर येतात. परंतु गर्भपिशवीत जर इन्फेक्शन असेल तर गायी जे आहेत तर ते 12-13 दिवसाच्या आतमध्ये हिट दाखवतात. म्हणजे आज हिटवर आल्यानंतर आपण AI केली, AI केल्यानंतर 8व्या 9व्या दिवशी किंवा 10व्या दिवशी परत हिटवर येते. तर या कंडिशनमध्ये सुद्धा आपण आपल्या जनावरांची गर्भपिशवी साफ करून घ्यायची आहे. त्यासोबतच बऱ्याच वेळेस काय होतं की ब्लड येतं. आता मी तुम्हाला पहिलेच सांगितलं ब्लड केव्हा येतं, एक तर चौथ्या पाचव्या दिवशी येतं. पण जर आपल्या गर्भाशयातलं किंवा योनी मार्गातून जर ब्लड येतच असेल कंटिन्यू, किंवा मग त्यासोबत जर ब्लड सोबत रक्तासोबत जर पस येत असेल तर त्यावेळेस सुद्धा आपण आपल्या गायीची किंवा म्हशीची गर्भपिशवी साफ करून घ्यायची आहे. त्यासोबतच बऱ्याच वेळेस काय होतं, काही गाय जे आहे तर ते क्लाइम्बिंग करतात. क्लाइम्बिंग म्हणजे काय, तर दुसऱ्या जनावरावर उड्या मारतात. तर यावेळेस काय होतं, आपल्या बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की आपली गाय ही हिटवर आहे, परंतु तसं नसतं. तर त्यांच्या गर्भाशयामध्ये जे आहे तर ते इन्फेक्शन असू शकतं, त्यामुळे त्या कंटिन्यू सतत त्यांचं गर्भाशय ओपन असतं किंवा त्या उघडं असतं. तर आपण ज्यावेळेस डॉक्टरांकडून हात टाकून घेतो त्यावेळेस ते AI केल्यानंतर ते परत 5व्या 7व्या दिवशी परत ते जेव्हा क्लाइम्बिंग करतात किंवा उड्या मारतात दुसऱ्या जनावरांवर, त्यावेळेस आपण परत डॉक्टरांना बोलवतो, त्यावेळेस सुद्धा त्यांचं गर्भाशय उघडं असतं. तर त्यावेळेस पण आपण कधी कधी AI करून घेतो. तर या कंडिशनमध्ये सुद्धा आपण आपल्या गाई म्हशीची गर्भपिशवी साफ, या लक्षणांवरून, हे लक्षणं जर तुमच्या गाई म्हशीमध्ये असतील, हे मी जे सांगितलेले हे जर लक्षणं असतील तरच आपण आपल्या गाई म्हशीची गर्भपिशवी साफ करून घ्यायची आहे. नसता नुसतंच आपण एखाद्या वेळेस जर AI केली आणि आपली गाय म्हैस उलटली तर लगेच आपण आपल्या गाईची किंवा म्हशीची गर्भपिशवी साफ करण्याची गरज नसते. काही वेळेस काय होतं, जर गर्भपिशवी साफ करण्याची आवश्यकता नसली आणि आपण जर ती साफ केली तर बऱ्याच वेळेस जर काही गर्भपिशवी साफ करताना जर चुकून जर गर्भाशयाला धक्का लागला किंवा मग काही झालं तर अजून इन्फेक्शन होण्याचे चान्सेस भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे जर ज्यावेळेस गरज असेल त्यावेळेसच आपण आपल्या गाई म्हशीची गर्भपिशवी साफ करावी. त्यासोबतच यावर घरगुती उपाय सुद्धा आहेत बरेचसे, त्यावर काय काय उपाय करता येईल हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला याविषयी जर तुमच्या गाईमध्ये लक्षणं असतील तर त्यावर काय घरगुती उपाय करता येईल यासाठी कॉमेंट करा. मी नक्कीच तुमच्यासाठी हा व्हिडिओ पुढचा व्हिडिओ बनवेल की आपण गर्भाशयाची सफाई कशी करू शकतो आणि घरच्या घरी घरगुती उपाय काय, त्यावर घरगुती उपाय काय करू शकतो याविषयी मी तुम्हाला नक्कीच सविस्तर एक व्हिडिओ देईल. धन्यवाद.